तर बघा, या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठून आपले नित्यकर्म पूर्ण करायचे आहे, स्वच्छ वस्त्र परिधान करायचे आहे. जर का तुमच्याकडे लाल रंगाचे वस्त्र असेल तर अतिशय उत्तम, जर नसतील तर तुम्ही पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान केले तरी सुद्धा चालेल. त्यानंतर आपल्या घरातील देवांची आपल्याला पंचोपचार पूजा करायची आहे. त्यानंतर आता संपूर्ण पूजा होण्याआधी आपल्याला एक लाल रंगाचे रेशमी कपडा सुद्धा लागणार आहे. माता लक्ष्मीच्या मूर्तीसमोर किंवा फोटोसमोर जे काही तुम्ही ठेवलं असेल त्यासमोर तुम्हाला एक लाल रंगाचा रेशमी कपडा सुद्धा घेऊन तिथे ठेवायचा आहे आणि त्यावर तुम्हाला मूठभर तांदूळ ठेवायचे आहे आणि त्यानंतर पूर्ण पूजा करून घ्यायची आहे. आणि नंतर हे रेशमी कपड्यामध्ये मूठभर तांदूळ जे ठेवले आहे त्याची तुम्हाला एक पुरचुंडी बांधायची आहे आणि माता लक्ष्मीच्या समोर ही पुरचुंडी ठेवून त्यानंतर सर्व पूजा करायची आहे. आणि पूजा करत असताना माता लक्ष्मीच्या मंत्राचा तुम्हाला 108 वेळा पठण करायचं आहे. पुरचुंडी तुम्हाला कुठे ठेवायची आहे तर जिथे कुठे तुम्ही पैसे ठेवत असतील तिथे तुम्हाला हे पुरचुंडी ठेवायची आहे.